रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांचीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
गेल्या दोन दिवसांपासून उष्म्यात वाढ झाल्यानंतर बुधवारी जिल्ह्यात ढगांचा गडगडाट, वादळी वाऱ्यासह पावसाने झोडपले. सुमारे दीड तास झालेल्या पावसामुळे दणादण उडाली आहे. पलूस, तासगाव, मिरज, वाळवा, कवठेमहांकाळ तालुक्यात पावसाने हजेरी लावली. सांगली शहरात गारांचा पाऊस झालाय. वादळी वाऱ्याने अनेक ठिकाणी वृक्ष कोसळले तर विजेच्या तारा तुटल्याने रात्री उशिरापर्यंत वीज पुरवठा खंडित झालाय. कुलाळवाडीत येथे वीज पडल्याने दोन जनावरांचा मृत्यू देखील झालाय. मागील काही दिवसांपासून उन्हाचे चटके वाढत आहेत. दोन दिवसांपासून उष्मा चांगलाच वाढला होता. अंगाची लाही लाही होत असताना बुधवारी दुपारपासून ढगाळ वातावरण निर्माण झाले. सायंकाळी चारच्या सुमारास जोरदार वारे वाहू लागले. काही वेळाने वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाला सुरुवात झाली. पलूस, तासगाव, मिरज, वाळवा या तालुक्यातील अनेक गावात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. खानापूर पूर्व भागात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला असून मोठ्या प्रमाणावर गारपीट झाली आहे. सांगली, मिरज शहरांसह परिसरात अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडलाय. गेल्या दोन दिवसांपासून तापमानात मोठ्या प्रमाणात वाढ झाली होती. बुधवारी दुपारनंतर अचानक वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह धुवाधार पाऊस झालाय. त्यामुळे शहरातल्या अनेक सखल भागातील रस्त्यांवर पाणी साचले. पावसामुळे तापमानाचा पारा खाली आल्याने नागरिकांना दिलासा मिळालाय. हा पाऊस पानमळा पिकाला जीवदान देणारा आहे. द्राक्ष बागांची खरड छाटणी झालेल्या बागांना पोषक ठरणारा आहे. पावसाअभावी शेतीच्या खोळंबलेल्या मशागती पुन्हा सुरू होणार आहेत. राजकारण आणि निवडणुकीत घरचा नाही तर कामाचा वारसा चालतो, अशी टीका खासदार संजय काका पाटील यांनी विशाल पाटील यांच्यावर केली आहे. माजी मंत्री अजितराव घोरपडे हे सध्या कोणत्या पक्षात आहेत याचा अभ्यास करावा लागेल, असं वक्तव्यही त्यांनी यावेळी केलंय. खासदार पाटील म्हणाले, विशाल पाटील यांच्याविषयी त्यांच्या आजीने भाष्य केले, नातवाचे गुण त्यांनी जाहीर केलेत. निवडणूक लढवायची तर पाच वर्ष अगोदरपासून काम करायचं असतं. गेस्ट हाऊसमध्ये बसून काहीही होत नाही. अपक्ष उभे राहून काही उपयोग नाही, असं शालिनीताई पाटील यांनी म्हटलंय. याचा विचार मतदारांनी करावा. गेल्या लोकसभा निवडणुकीत मोठा पराभव झाल्यानंतर विशाल पाटील यांनी पाच वर्ष काय काम केलं? केवळ कार्यालयात बसून राजकारण होत नसतं. विशाल पाटील हे लोकांमध्ये गेले का? त्यांनी लोकांची कामे केली का? निवडणुकीत घराचा नाही कामाचा वारसा चालतो. मिरजेतील काही नगरसेवक हे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्यासोबत असल्याच्या प्रश्नावर खासदार पाटील म्हणाले, काही नगरसेवकांचा राजकारण हा पोटापाण्याचा धंदा आहे, त्यांच्याविषयी योग्य वेळी उत्तर देऊ. माजी आमदार विलासराव जगताप यांची अलीकडच्या काळातील भूमिका वेगळी होती. त्यांचे वागणे चुकीच्या पद्धतीचं होतं. भाजपाचे जिल्हाध्यक्ष व नेत्यांनी त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला तरीही त्यांच्या भूमिकेत बदल झाला नाही.
जगताप यांच्याविषयी योग्य वेळी बोलू. माजी मंत्री अजितराव घोरपडे हे सध्या कोणत्या पक्षात आहेत याचा अभ्यास करावा लागेल, अशी कोपरखळीही खासदार पाटील यांनी मारली आहे. सांगली लोकसभा निवडणुकीसाठी रणधुमाळीला वेग येत असताना भाजपाचे संजय काका पाटील हे गुरुवारी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. या पार्श्वभूमीवर भाजपकडून शक्ती प्रदर्शन करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, चंद्रकांतदादा पाटील यांच्या उपस्थितीत सांगली जाहीर सभा होणार आहे. लोकसभेचे धुमशान सुरू झाले असून राजकीय वातावरण तापत चाललंय. सांगली जिल्ह्यात तिसऱ्या टप्प्यात सात मे रोजी मतदान होणार आहे. त्यामुळे रणसंग्रामाला आता अवघे काही दिवस शिल्लक राहिल्याने राजकीय पक्षांकडून प्रचाराला वेग येणार आहे. भाजपाचे विद्यमान खासदार संजय काका पाटील यांना सलग तिसऱ्यांदा उमेदवारी देण्यात आली आहे. निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याची मुदत दोन दिवस शिल्लक असून संजय काका हे गुरुवारी सोम उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. ते सलग तिसऱ्यांदा लोकसभेसाठी अर्ज दाखल करणार असल्याने भाजपकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात येणार आहे. सांगलीत उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार, उच्च तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, पालकमंत्री सुरेश खाडे उपस्थित राहणार आहेत. उमेदवारी अर्ज भरल्यानंतर सांगलीतील स्टेशन चौकात तीन वाजता जाहीर सभा होईल. महाविकास आघाडीत उमेदवारी म्हणून बंडखोरी झाली आहे, त्यामुळे मतविभाजनाचा फायदा भाजपला होण्याचा विश्वास नेत्यांना आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील वरिष्ठ नेते मेळाव्यात काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने भारतीय जनतेच्या आशा आणि आकांक्षांचा मसुदा तयार करण्यात आला आहे. येत्या काळात समान नागरी कायदा लागू करणे आमची बांधिलकी असून त्या दृष्टीने पुढचं पाऊल असेल असा विश्वास भाजपा नेते माधव भंडारी यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत केलाय. या निवडणुकीत भाजपमध्ये पक्षाची नव्हे तर कार्यकर्त्यांची आवक होईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप नेते भंडारी सांगलीत आले असता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ, शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, दीपक शिंदे, प्रकाश बिरजे आदी जण उपस्थित होते. भंडारी पुढे म्हणाले, निवडणुकीचा जाहीरनामा संकल्पपत्र म्हणून प्रसिद्ध केला. लोकांच्या पंधरा लाख सूचनांच्या आधारे जाहीरनामा तयार करण्यात आला आहे. शेतकरी, युवक, महिला, औद्योगिकरण, रेल्वे, धर्म, संस्कृतीसह समान नागरी कायद्याबाबतचा समावेश आहे. मागील दहा वर्षात योजना राबवण्यात अनेक योजना यशस्वीपणे राबवण्यात आल्या. देशात दोन विधान दोन प्रधान चालणार नाहीत. तीनशे सत्तर कलम रद्द केले, तिहेरी तलाक कायदा रद्द करण्यात आला. आता समान नागरी कायदा लागू करणं आमचं बांधिलकी आहे. पुढील काळात त्या दृष्टीने पाऊल टाकलं जाईल. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीमधील सर्व तिढे सुटले आहेत. कुठे अडचणी असतील तर त्या सोडवल्या जातील. नवीन पक्षांना भाजपमध्ये सामावून घेतलं जाणार नाही, परंतु येत्या काळात कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणात आवक होईल असा विश्वास भंडारी यांनी व्यक्त केला आहे.
रंगीबेरंगी फुलांच्या आकर्षक कमानी, रोषणाईने सजवलेल्या मंदिरांमध्ये श्रीरामाचा जयघोष अन राम जन्मला ग सखी राम जन्मला, सियावर रामचंद्र की जय, पवनसुत हनुमान की जय, प्रभू रामचंद्र भगवान की जय अशा जयघोषात सांगली शहर व परिसरातील राम मंदिरात राम जन्म उत्साहात साजरा करण्यात आलाय. शहरातील राम मंदिर चौकातील मंदिरामध्ये दिवसभर भाविकांची वर्दळ सुरू होती. येथील राम मंदिर चौकातील श्रीराम मंदिरात दुपारी जन्मकाळ सोहळा शेकडो भाविकांच्या उपस्थितीत उत्साहात झाला. पहाटे अभिषेक, पूजा आणि महाआरती झाली. शहर व परिसरातील राम मंदिरे बुधवारी भक्तांच्या गर्दीने फुलली होती. पहाटेपासूनच मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम झाले. दुपारी बारा वाजता जन्मकाळ सोहळ्यावेळी पाळणा म्हणण्यात आला. जन्मकाळानंतर भाविकांनी जय श्रीरामचा जयघोष केला. जन्मकाळाचा पाळणा म्हटल्यानंतर फुले टाकण्यात आली, फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. श्रीराम मंदिर रिक्षा मित्र मंडळातर्फे श्रीराम मूर्तीचं पूजन करण्यात आलं. चौकाच्या मध्यभागी श्रीराम, सीता आणि अन्य देवतांची माशामध्ये बसलेल्या प्रतिकृती लक्षवेधी ठरली आहे. रिक्षा मंडळातर्फे आयोजित महाप्रसादाचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. दिवसभर प्रभू रामाच्या दर्शनासाठी मंदिरात भाविकांची गर्दी होती. गवळी गल्लीतील श्रीराम टेकडीवरील मंदिरात जन्मकाळ सोहळा झाला. जन्मकाळाचा पाळणा झाल्यानंतर भाविकांनी पुष्पवृष्टी केली. महाप्रसादाचं वाटपही करण्यात आले. सोशल मीडियावरही रामनवमीच्या शुभेच्छांची देवाणघेवाण सुरू होती. जोधपूर बेंगलोर व बेंगलोर जोधपूर तसेच अजमेर ते बेंगलोर म्हैसूर व म्हैसूर बेंगलोर ते अजमेर या चार विशेष रेल्वे गाड्यांना सांगली रेल्वे स्टेशनवर थांबा मंजूर करण्यात आलाय. यासाठी नागरिक जागृती मंचने आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. आंदोलनापूर्वी थांबा मंजूर झाल्याने आंदोलनाला यश आलं असल्याचं सतीश साखळकर यांनी सांगितलंय. रेल्वे विभागाच्या वतीने प्रत्येक वर्षी उन्हाळ्यामध्ये अनेक उन्हाळी विशेष रेल्वे गाड्या सुरू करतात. या गाड्या सांगली मार्गे जोधपूर बेंगलोर व अजमेर बेंगलोर म्हैसूर अशा धावतात. या सर्व गाड्यांना सांगली रेल्वे स्टेशनवर थांबा मिळाल्यास सांगली जिल्ह्यातील लोकांना कर्नाटक, गुजरात, राजस्थान येथे सुट्ट्यांमध्ये जाणं सोय होईल. या दृष्टिकोनातून सांगली जिल्हा नागरिक जागृती मंचने उन्हाळी, दिवाळी आणि होळी स्पेशल रेल्वे गाड्यांना सांगली रेल्वे स्टेशनवर थांबा देण्याची मागणी गेल्या दोन वर्षांपासून सुरू केली होती. या गाड्यांना सांगली रे रेल्वे स्टेशनवर थांबा न दिल्यास आंदोलन करण्याचा इशारा देखील देण्यात आला होता. आंदोलनापूर्वीच थांबा मंजूर झालाय. त्यामुळे रेल्वे प्रवाशांनी सांगली रेल्वे स्टेशनवरून घटप्रभा, बेळगाव, धारवाड, हुबळी, हावेरी, राणीबेनूर, दावणगिरी, आरसीकेरी, तुमकूर, बेंगलोर आणि म्हैसूर जाण्यासाठी भरपूर तिकिटे या उन्हाळी विशेष रेल्वे गाड्यांमध्ये उपलब्ध असून प्रवाशांनी त्वरित आरक्षित रेल्वे तिकीट काढावीत. तसेच वापी, सुरत, वडोदरा, अहमदाबाद, म्हैसाणा तसेच राजस्थान येथे जोधपूर आणि अजमेरपर्यंतचं तिकीट उपलब्ध आहे. प्रवाशांना जर आरक्षित तिकीट मिळाले नाही तर शेवटच्या दिवशी जनरल अनारक्षित तिकीट सांगली स्टेशनवरून विकत घेऊन जनरल डब्यामध्ये प्रवास करावा असं आवाहन नागरिक जागृती मंचचे सतीश साखळकर यांनी केलंय.
कडेगाव तालुक्यातील नेरली खोऱ्यातून टेंभू योजनेच्या पाण्याच्या कॅनॉलची सुरुवात होते. पुढे खानापूर, आटपाडी, जत तालुक्यातून कर्नाटक हद्दीपर्यंत पाणी जातं. पण टेंभू योजनेची सुरुवात होते त्या कडेगाव तालुक्यातील नेरली खोऱ्यात टेंभू योजना उशाला कोरडं घशाला असा प्रकार चालू आहे. टेंभू योजनेचे नेरली खोऱ्यात गेल्या दीड महिन्यापूर्वी पाण्याचं आवर्तन बंद झाले. उन्हाचा ढगाटा वाढत चाललाय, त्यामुळे शेतकऱ्यांच्या विहिरींनी तळ गाठलाय. बोरचं पाणी देखील कमी झाले. ओढे नाले पूर्ण कोरडे पडलेत. परिसरातील तलाव सुद्धा कोरडे पडलेत. नेरली खोऱ्यात राखीव जंगल आहे. वन्यजीव मोठ्या प्रमाणात आहेत. तळी तलाव पाण्यासा पाणीसाठा आटल्यामुळे वन्य प्राणी पाण्याच्या शोधात मानवी वस्तीमध्ये येऊ लागलेत. तहानेने पक्षी प्राणी व्याकुळ झालेत. लांडगे, तरस अशा वन्य प्राण्यांमुळे मनुष्यहानी होऊ शकते. टेंभू योजना उशाला असताना गावांना पिण्याच्या पाण्यासाठी टँकर चालू करण्याची मागणी कडेगावकरांच्या तहसीलदारांकडे करावी लागते. टेंभूचं पाणी चालू करावं असे आदेश देण्याचं पत्रही दिले. टेंभू योजनेचे पाणी तातडीने सुरू करा, अन्यथा नेरली, अपशिंगे, कोतवडे, खंबाळे गावच्या शेतकऱ्यांना एकत्र करून कडेगावच्या मुख्य चौकात आंदोलन करणार आहे. तसेच येत्या लोकसभा निवडणुकीत मतदानावर बहिष्कार घालणार आहे, असे नेरली गावचे लोकनियुक्त सरपंच राजाराम शिंदे यांनी सांगितले. सांगलीचे शोले स्टाईल सामाजिक कार्यकर्ते दीपक चव्हाण यांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरू केलेल्या मतदान जनजागृती मोहिमेचा शुभारंभ सहाय्यक पुरवठा अधिकारी श्रीमती मीना बाबर निंबाळकर, महापालिका उपायुक्त वैभव साबळे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र दाटे, शिक्षण विभागाचे सतीश कांबळे, ज्योती सरवदे, वंदना सव्वाखंडे यांची उपस्थिती होती. या मोहिमेअंतर्गत दीपक चव्हाण हे आपल्या शोले स्टाईल गाडीवरून गल्लोगल्ली, सार्वजनिक ठिकाणी स्वरचित आणि चित्रपटातील लोकप्रिय गाण्यांच्या माध्यमातून मतदान जनजागृती करणार आहेत. या अभियानाचे शासकीय अधिकाऱ्यांनी सुद्धा कौतुक करत अभियानाला शुभेच्छा दिल्या आहेत.